Mohol तालुक्याच्या विकासाला कलाटणी देणारे नेतृत्व म्हणजे फक्त आणि फक्त संजय अण्णा क्षीरसागर. आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये परका नको भूमिपुत्र हवा या मुद्द्यावर निवडणूक गाजणार. उपरा उमेदवार बास, आता विधानसभेच्या परीक्षेत संजय अण्णा क्षीरसागरच होणार पास. Mohol मतदारसंघात खासदार प्रणिती शिंदे यांना सर्वात जास्त मताधिक्य देण्यामध्ये संजय अण्णांची महत्त्वाची कामगिरी. दोनशे सत्तेचाळीस विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून प्रबळ दावेदार असणारे मोहोळचे भूमिपुत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून संजय अण्णा क्षीरसागर यांचे नाव आघाडीवर आहे. त्यांनी आजपर्यंत राबवलेल्या अनेक सामाजिक उपक्रमांमुळे गोरगरीब सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या अनेक योजनांमुळे संजय अण्णा क्षीरसागर यांचा नावलौकिक आजमितीला खूप मोठा आहे. Mohol शहर व Mohol तालुका व विधानसभा मतदारसंघातील इत्थंभूत माहिती असणारे नेतृत्व म्हणजे संजय अण्णा क्षीरसागर यांचे नाव आपल्याला पाहायला मिळते. उपरा नको भूमिपुत्र हवा या घोषणेमुळे सर्वसामान्य मतदारांमध्ये या घोषणेचा आवाज उठत असताना संजय अण्णा क्षीरसागर हेच पुढील आमदार होणार असून Mohol विधानसभा मतदारसंघात फक्त संजय अण्णा क्षीरसागर गोरगरीब व सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यामध्ये देऊ शकतील व राहिलेला विकास अनुशेष भरून काढू शकतील अशी ही चर्चा गावागावांमध्ये होताना दिसत आहे. महाविकास आघाडी व विशेषतः शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाला असणारी सहानुभूती विचारात घेता संजय अण्णांची उमेदवारी जवळजवळ निश्चित असून त्यांनी तशी तयारीही सुरू केल्याचे दिसत आहे. आपल्या सामाजिक कार्यामुळे एकंदरीत संजय अण्णा क्षीरसागर हे सर्वसामान्य मतदारांच्या गळ्यातील ताईत बनले असून त्यांच्या वैयक्तिक स्वभावामुळे आज अनेक जण त्यांच्या त्यांना भेटून पाठिंबा दर्शवत आहेत. गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून अण्णांनी आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी केली असून Mohol विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गाव न गाव पिंजून काढून प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतल्याचे सद्यस्थितीला तरी दिसत आहे. मागील झालेल्या निवडणुकांमध्ये संजय अण्णांनी दोन नंबरची मते Mohol विधानसभा मतदारसंघात घेतल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिक दुणावला असून त्यांनी जोराने काम करण्यास सुरुवात केली आहे. विकसनशील नेतृत्व कसे असावे व देशाचे नेते माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी मोठे काम करण्यास सुरुवात केली असून गावागावातील प्रत्येक मतदारांची व प्रत्येक नागरिकांशी त्यांची जोडलेली नाळ तळागाळापर्यंत जोडलेली आहे.
याच्या माध्यमातून यंदा निवडणूक ही सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यती अशी होणार असून या निवडणुकीत प्रस्थापित नेतेमंडळींना धक्का देण्यासाठी महाविकास आघाडीतील Mohol मतदारसंघातील नेतेमंडळी सज्ज झाले आहेत. या निवडणुकीत संजय अण्णा क्षीरसागर यांच्या पाठीमागे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष व भारतीय नॅशनल काँग्रेस यांचा मोठा पाठिंबा असून या सर्व पक्षाच्या माध्यमातून संजय अण्णा क्षीरसागर हे बेरजेचे राजकारण करणार असल्याचेही गावागावातून व महत्त्वाच्या नेतेमंडळीकडून बोलले जात आहे. तोच तोच उमेदवार व कंटाळलेली जनता यामुळे संजय अण्णांचे नेतृत्व हे Mohol विधानसभा मतदारसंघात प्रभावी ठरणार आहे. संजय अण्णा यांना मागील अनेक वर्षाचा राजकीय मोठा अनुभव असून या अनुभवाचा सुद्धा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत संजय अण्णांना होणार असल्याचे दिसते. भूमिपुत्राचा मुद्दा महत्त्वपूर्ण ठरणार असून आज मितीला तरी Mohol विधानसभा मतदारसंघात कोणत्याही भूमिपुत्राला कुणीही व कोणत्याही पक्षाने न्याय दिलेला नसताना फक्त आणि फक्त संजय अण्णा क्षीरसागर यांना शरदचंद्रजी पवार साहेब यांनी न्याय दिल्याचे दिसत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत राखीव असलेल्या Mohol विधानसभा मतदारसंघात फक्त आणि फक्त तुतारी वाजणार असून या तुतारी या चिन्हामुळे Mohol तालुक्याचा आवाज संजय अण्णांच्या रूपाने महाराष्ट्र राज्यात विधान भवनात घुमणार असल्याचे सर्वसामान्य नागरिकांमधून बोलले जात आहे. संजय अण्णा क्षीरसागर सर्वसामान्य व गोरगरीब कुटुंबातून येत असून त्यांच्या सामाजिक बांधिलकीमुळे व सामाजिक कार्यामुळे अनेक सर्वसामान्य नागरिकांवर त्यांचा मोठा प्रभाव आहे. त्यांच्या या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांमधूनही संजय अण्णा क्षीरसागर हेच आगामी Mohol राखीव विधानसभा मतदारसंघातून आमदार होणार असल्याचे तरी सध्या तरी बोलले जात आहे.